नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले क्रांतीकडे तळेगावला, जे पुण्याच्या एक दोन तीन स्टेशन अगोदर जे तळेगाव आहे, पुणा तळेगाव, तिथे निघाले. मिस्टर चाललेत ॲक्टिवावर सोडायला. ठाण्यावरून ट्रेन आहे माझी.
ठाणा स्टेशनला आले आणि आता सव्वा सात झालेत.
साडेसातची डेक्कन एक्सप्रेसचं रिझर्वेशन आहे, तर त्याने जाणार आहे मी. ही इंटरसिटी एक्सप्रेस आहे, तर ती आले अगोदर. ॲक्च्युली पहिला डेक्कनचा टायमिंग आहे, इंटरसिटी नंतर आहे, पण येताना ट्रेन ही अगोदर आले.
पाँच पर आई हुई गाड़ी one one zero zero seven down Mumbai Pune Deccan Express will arrive on platform number five is one one zero zero seven down Mumbai Pune Deccan Express platform क्रमांक पाच वर.
मी पुण्याला जाताना सकाळी मटकीची उसळ बनवली होती आणि मग त्याची मिस्टरांनी मस्त मिसळ बनवली आणि मिसळपाव करून खाल्ला आहे. त्याचा छोटासा व्हिडिओ करून मला पाठवला, तर तो तुमच्यासोबत शेअर करते. किती झक्कास मिसळ वाटते पहा.
हे आलंय लोणावळा स्टेशन.
दोन तासाचा प्रवास करून शेवटी मी तळेगाव रेल्वे स्टेशनला उतरले. स्टेशनला उतरल्यावर वेस्टला आलं की इथे रिक्षा स्टँड आहे, तिथून मी रिक्षा केली. डायरेक्ट रिक्षा, इथे असं सीट रिक्षा वगैरे काय नाही, डायरेक्ट रिक्षा करावी लागते. दीडशे रुपये ते लोकं बोलतात, पण मी एकशे वीसमध्ये त्याला डन केलं. रिक्षावाला दादा असा मिळाला की त्याने मला तळेगाव त्या दहा मिनटं लागली रिक्षाला जायला, त्या दहा मिनटामध्ये अख्खा तळेगावची पूर्ण माहिती दिली.
दोन मोठ्या स्कीम आहेत, इको सिटी आणि आयुष पार्क.
अच्छा.
Eco city.
एक काळ असा होता इथं म्हणजे तीन आणि चार हजार रुपये रेंटनी ना रूम द्यायला लागायचा.
हो ना.
आता कंडिशन आहे दहा हजार म्हणलं तरी भेटत नाहीये,
है ना.
कारण कॉलेजच्या मुलांमुळे आणि ह्या दोन तीन कंपन्यांमुळे इतके रेट वाढलेत ना.
हा.
तुम्ही बघा ना, बिल्डिंग सगळे भरलेले आहेत, इथं लोकांनी रूम पण काढलेले आहेत. हे वराळे गाव
अच्छा.
नवीन नवीन हे असे निघतं प्लॉटिंग निघतं, ते खाली गेले की नदी आहे डायरेक्ट.
ओके.
बारा महिने पाणी असतं, कधी कमी नाही होत पाणी येतं. इथनं गावातून पलीकडच्या गावाला ब्रिज झाला ना, लय फरक पडणार आहे अजून, लय वाहतूक होईल इकडं.
हा.
ती पलीकडे मोठी बिल्डिंग आहे ती सदाफुली. टाइम आहे पलीकडनं जायचं आपल्याला दोन पूर्ण गावातून रस्ता तो हा.
ओके.
मराठी कंपनी सगळी इथे.
हो, हो, हो.
मावळ तालुक्यामध्ये सगळी मोठमोठ्या पदावरची लोक इथं राहायला आहेत.
हा.
ही इंद्रायणी नदी बघा ही. आता इथनं पलीकड रस्त्याचं काम चालू आहे, मग डायरेक्ट एम I D सीत रस्ता जाणार. इतकं स्वच्छ पाणी असतं ना इथं, नाही ना. पावसाळ्यात इतकं छान वाटतं, त्याला शांत थांबायचं ना त्यांनी इथं येऊन जायचं.
हा, तेच ना.
आणि पलीकडने गेले की चाकण हवे लागतो. तुम्ही इथनं सरळ गेले ना पुढे चाकण हवे, तिथून सदाफुली.
ओके. छत्री आहे का?
तिथं तर म्हणजे गेल्यानंतर कूलर चालू आहे का असं वाटतं, एवढं वारं.
चला, आले क्रांतीच्या बिल्डिंगच्या इथे. बघू मॅडमचं कुठे आहे ते. बी अकराशे दोन, बी अकराशे दोन. पूजा आहे त्यांच्याकडे. अकराशे दोन. ठीक. कुठून आहे जीना? हां, ओके. अच्छा, बरं. हो, छान आहे घर, मस्त. हां, बिल्डिंग छान आहे, शांतता एकदम मस्तच आहे. इथे लिफ्ट आहे.
तब्येत बिघडली. आले पण थोडंसं पेन. पी टू अकरा. अवतार अवतार बघा माझा अवतार. खूप पेन होतंय आज ना, काय माहिती काय झालंय. लिफ्टमधून उतरलो इथे मस्तच केलंय.
हा माझा ह्याचा टेबल आहे.
अगो मी येऊ का?
मी सकाळी साडेदहाच्या आसपास पोचले क्रांतीकडे आणि क्रांती मॅडमची तयारी चालू होती. तर खूप सुंदर तयार केलं होतं तिला पार्लरवालीने. ब्राह्मण लोक अकरा वाजता येणार होते पूजेला, पण ते आले बारा वाजता आणि बारा वाजता येऊन आता त्यांची तयारी चालू आहे.
बाकीचं म्हणजे खाली आहे ते.
मध.
मध टाकायला
सर, विशाल सरांचा नंबर आहे तुमच्याकडे? राहुल सरांचा नंबर आहे तुमच्याकडे?
राहुल सर, हा राहुल सरांचा आहे.
बोला.
त्यांचा तो गंध लावला ना, त्यामध्ये कुंकू.
अच्छा, बघा.
मेकअपला शोभा येईल ते.
हां, छान दिसतो बघ ना.
थांब थांब गौरी, थांब, घाई नको करू गौरी, घाई.
चला, घरातले सगळे बाहेर चला. फक्त एक फोटोग्राफर आतमध्ये थांबेल, बाकी सगळे बाहेर.
जा सगळे बाहेर.
अरे, कपडे बदलले नाहीत मुलींनी. निरांजन पेटवायचे का?
मी सांगतो, तुम्ही चला.
ते आधी एंट्री तर होऊ द्या.
मी काढू का फोटो तुझा ते?
नाही नाही, जा ना, मी आहे. आम्ही काढतच असतो.
मुलींनी फोटो.
आज घरचे हवेत पहिले.
हा, लावून द्या.
काय?
ये बाहेर बाहेर ये. नंतर आता कपडे घाला, बाहेर या.
कपडे घाला, कपडे घाला.
इथे टाकू समोर.
हो. नाही, कुठलं? डोळ्याला पाणी लावून. हरि ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज अक्कलकोट निवासी श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. यजमानस्याः नेत्रजलस्पर.
नाही नाही
नाही, आता झाडू नाही वापरायचं.
आता कपड्यानेच.
मुलींना हळदी कुंकू लावा. ओम देवस्या गृहे गृहे मुनयो वसन्ति देवानां देवानां सुमनस्यमानो सुमनस्यमानो देवानां देवानां देवा देवा दिवि दिवि देवानां. ओम कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं
नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणां सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली
गोपाश्री परवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. ताट हातामध्ये घ्या, सुपारी घ्या त्यात.
भाजी मेथीची.
घ्यायचंय तुम्हाला पण शेवटला.
हा हा पाटा झाला आपला, झाला पाटा.
आज मेथीची भाजी नाही चालणार हा? आज मेथीची भाजी नाही चालणार.
आणि वास्तू त्या तामणात घेऊ त्यात एवढं मस्त.
घ्या मामी, व्हिडिओ ऑन आहे.
शोभा देतो कोणाला.
अच्छा.
आणि परमेश्वररावांचं नाव घेते, हर्ष झाला मनाला.
नाही, मला दिवशी पाहिजे होतं, वास्तुशांतीच्या दिवशी.
हा, ओके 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 ओके.
म्हणून जुळवत होते ते. चालेल चालेल, चल जाऊ दे. काय राजहंस पक्षी
शोभा देतो मनाला.
शोभा देतो वनाला, परमेश्वररावांचं नाव घेते, हर्ष झाला माझ्या मनाला.
हर्ष.
धन्यवाद. ते पैसे काढून घ्या, तुम्हाला गोळ्या बिस्किट.
हे ठेवू?
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. देवाना मंदिर आरोग्यार्थे.
थोडीशी तब्येत बिघडले. ॲक्च्युली मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे आणि आज नेमकं ते सकाळपासून खूप पेन व्हायला लागले. स्टोनचं पेन फार खतरनाक असतं, तर मग म्हणून मग थोडा वेळ आतमध्ये बसले होते एकटीच.
तर सणाला पण छोटा नैवेद्य बनवायचा, म्हणजे पोळीचा, त्याच्यावरती दही भात ठेवून थोडंसं आपल्या घरातलं जे काही केलेलं आहे प्रसाद तो ठेवून वास्तुपुरुषाला पण नैवेद्य दाखवायचा, देवांना नैवेद्य दाखवायचा. दे वास्तुपुरुषाला विसरायचं नाही, त्यांनी तुमच्या घराचा सगळा भार अंगावरती घेतलेला आहे, बरोबर?
करायची पूजा सुरुवात.
आणि तो वास्तुपुरुषाला नैवेद्य ठेवतो कुठे ठेवायचा?
जिथे आपण निक्षेप केलेला असतो, म्हणजे जिथे पुरतो ना आपण वास्तुपुरुष तिथे.
हा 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 तो नैवेद्य काय करायचं परत?
दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये सोडून द्यायचा.
हा, हे पण माहिती असायला पाहिजे ना, नाहीतर मग उठून
बाटली बाटल्या बाटल्यात पाणी तिथे ठेवा बाटल्या.
देवापुढे जो नैवेद्य
माणसं.
दहा बारा आणून ठेव बाळा.
दाखवतो तो देवाला पाणी फिरवलं, देवापुढे दाखवून खाली ठेवला, उचलून घरामध्ये घेऊन जायचा,
हा
काय पाहिजे तुला?
देवापुढे ठेवायचं नाही.
नाही हा
जा ना खाली मग.
काय जण काय करतात, नैवेद्य दाखवतात,
नाही जा तू खाली
दिवसभर.
दिवसभर ठेवतात, दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये सोडून देतात.
हा, कारण उघडा आहे ना, उघडा आहे तो असं वाटतं.
बरोबर का नाही? ते करणं किती चुकीचं आहे. हा, मग देव काय म्हणतोय, देव आपला नैवेद्य खात नाही, देव
हा
लाईट आहे
फक्त आपल्या भक्तीचा भुकेलेला आहे.
जनरेटर चालू
हो हो.
हा, पण आज नाही लागत.
देवाला तुम्ही पाणी फिरवा तर ताट आपण प्रसाद रूपी देवाचं खायचं, दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला आपण स्वतः खाऊन
येईल येईल.
ठेव तिथे, ठेव ना तिथे, ठेवून दे.
घ्यायचं ताट. देवाचा प्रसाद येतो.
सगळं ठेवून द्या अर्धा.
हम्म.
आपण काय म्हणतो, देवाला दाखवलं ना आपण कसं खायचं.
सर आता जेवायला जाते आणि पी वनच्या इथे जेवण आहे खाली पार्किंगमध्ये जेवण केलं तर जेवते पहिले. बघूया, खूप तब्येत बिघडली, पोट खूप दुखत आहे.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा गणपतये स्वाहा.
आहा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य सर्वदा गणपतये स्वाहा.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा गणपतये स्वाहा.
ओम महागणपतये इदं नमः. जपाकुसुमसंकाशं कश्यप्य. मॅडम ते पीठ दुरुस्त साईडला टाका. ओम
हे थोडं साईडला टाका, तूप
इकडे टाकू का?
महाजपाकुसुमसंकाशं कश्यपीय महाद्युतिं तमोरिं सर्वपापनव्रतोषि दिवाकरं सूर्याय नमः स्वाहा.
टाका त्याच्यावरती. ओम जपाकुसुम संकाशं कश्यपेयं महतजं सर्वपापघ्नं प्रध्वस्मिन् दिवाकरं
चला तर मग पाहूया आता क्रांतीचं घर. तुम्हाला छोटीशी एक क्रांतीच्या घराची टूर देते. आता तेवढं वेळ नाही आणि घरामध्ये खूप माणसं आहेत, त्यामुळे तसा व्यवस्थित असा टूर नाही देऊ शकत, पण हलकासा एक देते तुम्हाला झलक. इथे मस्त अष्टविनायक गणपतीची मस्त फ्रेम लावलेली आहे. त्यानंतर इथे छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे आणि हा असा पूर्ण हॉल आहे. चला आता आतमध्ये जाऊया आणि बाकीचे रूम पाहूया.
अनेक प्रदित्यानं तं नमामि पुरुषोत्तम विष्णवे नमः स्वाहा.
हे किचन आहे. आज अर्थातच वास्तुशांती आहे तर थोडा पसारा हा असतोच. त्यानंतर इकडे वॉशरूम आणि इकडे आहे हा बेडरूम. आणि इथे आता बघ यूट्यूबवर हा स्वतःला, ठीक आहे. आणि इथे झोपलेली आहे रिद्धी. बघा हिला जवळून, हीच ती, हीच ती मला बोललेली आपण जाऊ हे करूया. हा
हा जो पाहताय तो आहे बेडरूम.
पुढून फोटो घे ना त्यांचा एक, पुढून घ्या. ओम बसोः पवित्रमसि शतधारं बसोः पवित्रमसि शतधारं देवस्वासविता पुनातु बसोः पवित्रेण शतधारेण सोडून द्या सगळं.
थोडं फिरून टाका.
पवित्रेण
गौरी गौरी पुढे
द्या उचलून,
शतधारेण तत्वा
ना.
द्या उचलून, सावकाश उचला, खाली वाकून उचला थोडं.
कामदक्षः अग्निनारायण भगवान की जय.
जय.
स्वतःभोवती प्रदक्षिणा घ्या, खाली बसा. जानि कानि च पापानि जन्म जन्मांतराणि च तानि तानि. मेधा, लक्ष्मी, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, देहि मे, हव्यवाहन, अग्नये, नमो नमः.
मेधा, लक्ष्मी, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, देह मे, हव्यवाहन, अग्नये, नमो नमः.
अग्नये नमो नमः.
अग्नये नमो नमः.
गरम झालेला हात आहे तो डोक्यापासून पायापर्यंत फिरवा. ओम प्रमादात कृष्ण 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 गोपाल कृष्ण करता करता.
चला आता निघाले निघाले आता घरी जायला. अवतार बघा काय झालंय.
क्रांतीने हे जे घर घेतलं आहे ते सेकंड होम म्हणून घेतलं आहे. म्हणजे कसं सॅटर्डे संडे विकेंडला थोडं रिलॅक्स होता येईल आणि त्यासाठी हे असं शांततेमध्ये घेतलं आहे. इकडे खूप शांतता आहे आणि एक गावचा फील पण येतो.
एकदम गावच्यासारखं मस्त वाटतं एकदम. आता संध्याकाळ होत आले बघा, खूप छान वाटतं वातावरण एकदम इकडचं. कुठं रे रिक्षावाले? पावणे पाचची ट्रेन आहे. आणि इकडे बघा अजून कामं चालू आहेत, बांधकाम करतायत, बांधकाम चालू आहे अजून. असं. हेच आहे क्रांतीचं. इथे वरती ते दिसतंय वरती एकदम अकराव्या फ्लोअरला, ते आहे क्रांतीचं घर. जाळी वगैरे लावले ते.
इथे अजून तेवढं डेव्हलप झालं नाही, त्यामुळे रिक्षाची वगैरे सोय नाही आहे. तर मग मी ज्या रिक्षाने आली त्यांचा नंबर घेऊन ठेवला होता आणि मग त्यांना अर्धा तास अगोदर कॉल केला की मला स्टेशनला सोडायचं आहे. मग तेच रिक्षावाले पुन्हा आले आणि त्यांनी मग मला तळेगाव रेल्वे स्टेशनला ड्रॉप केलं.
एक एक शून्य तीन छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
हे आहे तळेगाव रेल्वे स्टेशन.
ट्रेन आलेली आहे. कोयना ट्रेन आहे. कोयना. हा आहे आपला डब्बा. हा बघा, चालला पुढे.
आणि फायनली मी ठाणे रेल्वे स्टेशनला उतरले. सातचा टायमिंग होता ट्रेनचा, पण ट्रेन अर्धा तास लेट होती. मी साडेसातला रेल्वे स्टेशनला ठाण्याला उतरले आणि आता जाते, रिक्षा करते आणि घरी लवकर पळते.
इथून रिक्षाने जाते. समोर रिक्षा स्टँड आहे. खारेगावची रिक्षा तिथून जाते, त्याच्याने जाते आता.
ते बसतायत हिरवा.